नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मार्केटला खूप अशी कोथिंबीर आलेली आहे आणि स्वस्त पण आहे. मग त्याच्यामुळं म्हटलं चला आपण पण घेऊन जाऊया आणि कोथिंबीर वडी बनवूया. तर अशी कोथिंबीर मी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतली, कट करून घेतली. मग त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लसूण घेतला, तीळ घेतलं. मग असे बारीक अशी कोथिंबीर कट केलेली घेतली ताटात टाकून. मग लसूण ठेचून घेतला टाकण्यासाठी, त्याच्यामध्ये लसूण वगैरे टाकून घेतला. मग हळद टाकली थोडीशी आणि लागेल तेवढं आपल्याला तिखट टाकून घ्यायचं. तिखट थोडंसं जास्ती टाकलं तरी छान लागतं, पण एवढंही जास्ती नाही टाकायचं. आणि मग तर डाळीचं पीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि मग मीठ टाकायचं आणि थोडेसे जिरे पण टाकायचे आणि मग तीळ टाकायचे वरतून. हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकदम हलक्या हलक्या हाताने मळायचं. त्याला काय एवढं म्हणजे ताकद लावून मळायची गरज लागत नाही. आणि एकदम थोडं थोडंसं पाणी टाकून मळायचं, कारण ओलसर ओलसर कोथिंबीर असते ना, त्याच्यामुळे मग लगेच पाणी सोडते ते कोथिंबीर, मग ते लगेच डाळीचं पीठ एकदम पातळ होऊन जातं. मग एकदम थोडं थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. तर इथे मी चांगलं असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे पीठ. बघा किती छान असं, थोडीशीच कोथिंबीर होती, मग म्हटलं तेवढंच करून घेऊया. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता मी चाळणीला तेल लावून वगैरे घेते आणि मग पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. मग चांगले रोल करून घेते आणि मग त्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. तेल लावून घेतलं चाळणीला. हे बघा असे दोनच रोल झालेले आहेत. मग थोडीशीच कोथिंबीर होती ना, मग त्याच्यामुळे कमी झाले. पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, मग लगेच हे ठेवून देते आता. तर पहा असं झाकून ठेवलेलं आहे, 10-15 मिनटं ठेवून द्यायचं झाकून. इथं आपली कोथिंबीर वडी शिजून तयार झालेली आहे. मग आता ही थोडीशी खाली घ्यायची उतरून आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग व्यवस्थित कट करून घ्यायचे, कारण गरम गरम कट करायला गेलं ना मग ते कोथिंबीरच्या काड्या वगैरे असतात ना राहिलेल्या, तर त्याच्याने ते तुटून जातं वडी, असं व्यवस्थित कट नाही होत. मग थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग कट करून घ्यायची अशी व्यवस्थित, तर मग छान कट होते, अशी व्यवस्थित होते. बघा किती छान असं कट झालेली आहे. मग तेल ठेवलेलंच आहे मी गरम करायला, पापड तळून घेतलेले होते, मग त्याच्यामध्येच मग मला ही कोथिंबीर वडी पण तळायची होती. तर बघा इथं कोथिंबीर वडी मी टाकलेली आहे तेलामध्ये, तर खूप छान होती. तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा, मला तर खूप जास्त आवडते कोथिंबीर वडी. आणि हिवाळ्यामध्ये खूप कोथिंबीर येत असते, त्याच्यामुळे ना आम्ही म्हणजे नेहमीच बनवत असतो कोथिंबीर वडी, तर छान लागते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा अशी कोथिंबीर वडी. तर बघा अशी किती खरपूस छान अशी तळली गेलेली आहे. तर खूपच छान असं तेल वगैरे काहीच धरलेलं नाही, नाहीतर काही काही कोथिंबीर वडीमध्ये खूप असं तेल धरतं कोथिंबीर वडे, तर काहीच तसं झालेलं नाही आहे. एकदम व्यवस्थित पीठ वगैरे सगळं टाकलं ना तर छान होते.
पहा, खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. कशी वाटली कोथिंबीर वडी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि या सर्वांनी जेवायला कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू नंतर.